तुम्हाला चांगलं पौष्टिक अन्नपदार्थ खाण्याची इच्छा आहे. मी तुमचा फॅमिली फार्मर shantubaug कृषी पर्यटन केंद्र केडंबे. मित्रांनो, येत्या दहा सप्टेंबरपासून आपण घरपोच सेवेच्या माध्यमातून हेच चांगले अन्नपदार्थ तुमच्यापर्यंत घरपोच सेवेच्या माध्यमातून पोहोच करत आहोत. मित्रांनो, या shantubaugच्या आजूबाजूच्या विभागामध्ये आज देखील महिला गृहिणी पारंपरिक पद्धतीने, घरगुती पद्धतीने खाद्यपदार्थ तयार करतात. हे खाद्यपदार्थ मिलेट्सपासून तयार केलेले आहेत. हे खाद्यपदार्थ आम्ही तुमच्यापर्यंत घरपोच सेवेच्या माध्यमातून येत्या दहा सप्टेंबरपासून पोहोच करणार आहोत. तुम्हाला जर निरोगी आयुष्य जगायचं आहे, तुमच्या मुलाबाळांना जर पौष्टिक अन्नपदार्थ खाण्यासाठी द्यायचे आहेत, तुमच्या कुटुंबातली प्रत्येक सदस्याला तुम्हाला चांगले पदार्थ खाण्याची द्यायची इच्छा आहे, तर नक्की तुम्ही shantubaug कृषी पर्यटनाचा आता पर्याय निवडू शकता. shantubaug कृषी पर्यटन तुमच्यापर्यंत घरपोच सेवेच्या माध्यमातून या विभागातील हे चांगले खाद्यपदार्थ पोच करणार आहे. तुम्ही नक्कीच आम्हाला घरपोच सेवेच्या माध्यमातून तुमच्या घरापर्यंत घेऊन येऊ शकता. shantubaug कृषी पर्यटन तुमच्या घरापर्यंत येणार आहे. नक्की तुम्ही आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब.